शहर मध्यमधील भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या विरोधात माकपचे ॲडव्होकेट अनिल वासम यांनी आचारसंहिता भंग प्रकरणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार देवेंद्र कोठे हे निवडणूक लढवत आहेत. या दरम्यान त्यांचे प्रचारक धार्मिक स्थळी जाऊन विनापरवाना मतदारांना आवाहन करत प्रचार करत आहेत. ही बाब निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार आणि निवडणूक निर्णय आयोगाच्या आदर्श आचारसंहितेनुसार भंग करणारी आहे. याबाबत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांमार्फत नेमण्यात आलेल्या भरारी पथकांकडून या बाबीकडे सर्रास दुर्लक्ष होत असल्याची तक्रार मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ॲडव्होकेट अनिल वासम यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दिलेली आहे. आचारसंहिता भंग प्रकरणी योग्य आणि कायदेशीर कारवाई करण्यास विलंब झाल्यास किंवा कसूर केल्यास न्यायालयात धाव घेण्याचं मत ॲडव्होकेट अनिल वासम यांनी व्यक्त केलं.
निवडणूक निर्णय आयोगाची एक आदर्श आचारसंहिता आहे, त्या आचारसंहितेच्या कक्षेत राहून सर्वांनी परवानगी घ्यायला पाहिजे. परंतु दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी धार्मिक स्थळाच्या ठिकाणी खरं तर आपल्याला त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची सभा, संमेलन, पदयात्रा घेता येत नाही, परंतु त्यांनी पूर्वभाग दत्त मंदिर देवस्थान या ठिकाणी त्यांनी एक सभा घेतली आणि ते आदर्श निवडणूक निर्णय आयोगाच्या आचारसंहितेप्रमाणे सात पूर्णांक पाच हे जे नियम आहे त्यांनी भंग केलेला आहे. त्याविरोधात आम्ही त्यांची फिर्याद दिली आणि त्यानुसार त्या एफ एस टी पथकाने त्याची भरारी पथकाने चौकशी करून त्यांच्यावरती काल जेलरोड पोलीस ठाणे या ठिकाणी त्यांनी गुन्हा नोंदवलेला आहे आणि ते बी एन एस प्रमाणे दोनशे तेवीसचा गुन्हा त्यांच्यावरती नोंदवलेला केलेला आहे. मला या ठिकाणी त्या उमेदवाराला एवढंच सांगायचं आहे, देव सुरक्षित शंभर टक्के आहे, देवाला सुरक्षित करण्यासाठी तुम्ही नाही आहे. देव देश धर्मावरती आपण निवडणूक लढवत नाही, आपण लोकशाहीत राहतो आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी आपण निवडणूक लढवलं पाहिजे, लोकांची दिशाभूल करू नये, एवढंच मला सांगायचं आहे. जर असे प्रकार ते वारंवार करत असतील तर निवडणूक निर्णय आयोगाकडे आमची तक्रार राहील, त्या उमेदवाराला.